बातमी Nashik मधून आहे. Nashikमध्ये टोळक्याकडून तरुणावरती हल्ला करण्यात आला. कोयता, सळी, हॉकी स्टिकने मारहाण करण्यात आलेली आहे. या तरुणाची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. पूर्ववैमनस्यातून ही मारहाण झाल्याची माहिती मिळते. जीवघेणा हल्ला सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. दुचाकीवरून जाणाऱ्या तीन तरुणांपैकी एकावरती रिक्षातून आलेल्या टोळक्याने भीषण हल्ला केलेला आहे. या तरुणाला मारहाण होत असताना वाचवायला येणाऱ्या नागरिकांना देखील कोयते दाखवून टोळक्याने दहशत निर्माण केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, टोळक्याकडून एका तरुणावरती हल्ला करण्यात आलेला आहे, या संदर्भातली अधिकची माहिती.
खरं तर जान्हवी, अत्यंत ही धक्कादायक घटना आहे. भर रस्त्यावरती अशा पद्धतीचं टोळक्याकडून तीन तरुणावरती हल्ला झाला आणि यामध्ये दोघ जण पळून गेलेले आहेत आणि एक जण जे आहे या संपूर्ण जे हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेला आहे. हातात कोयते आणि रॉड घेऊन भर रस्त्यामध्ये हे संपूर्णपणे हल्ला झालेला आहे. पूर्व वैमनस्यातून हे हल्ला झाल्याचं प्राथमिक माहिती मिळत आहे.
जी
पण ज्या युवकावरती हल्ला झालेला आहे तो युवक या संपूर्ण हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेला आहे. त्याला एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण घटनेने परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि अधिक चौकशी जी आहे ते पोलीस करताना बघायला.
जी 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 धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.